कितीही प्रयत्न केला तरी कोथिंबीर वडी कुरकुरीत होत नाही. अनेकदा वडी तळताना तेल पिऊन मऊ होते. पण काळजी नको, मग ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि सर्व मसाले एकत्र करून त्यात थोडंसं पाणी घालून छान मळून घ्या. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे वडी अगदी कुरकुरीत होते. आता कढईत पाणी गरम करा. वाफवण्यासाठी छिद्र असलेलं भांडं तेल लावून घ्या. त्यामध्ये मळलेलं पीठ समान पसरवा. वरती थोडेसे तीळ शिंपडा. गॅस मंद आचेवर ठेवून साधारण पाच मिनिटं वाफवून घ्या. वरून पीठ शिजलेलं आहे का ते तपासून घ्या. सुरी जर कोरडी बाहेर आली तर आतली बाजूही व्यवस्थित शिजलेली आहे. आता वडी थंड झाली की वड्यांचे समान आकाराचे तुकडे करून घ्या. आता तेल अगदी कडकडीत गरम करून घ्या. तेल छान गरम झाल्याने वड्या कुरकुरीत होतात. वड्या तेलात सोडून दोन्ही बाजूंनी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या. तयार झालेल्या गरमागरम कुरकुरीत कोथिंबीर वड्या सर्व्ह करा.